लक्ष्मीपूजन, दीपावली, भाऊबीज, बलिप्रतिपदा, नवीन वर्ष, लाभपंचमी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आनंद, उत्साह आणि प्रकाशाचा सण दिवाळी आपल्या जीवनात नवे तेज, नवा उत्साह आणि नवी उमेद घेऊन येवो. आपल्या कुटुंबात लक्ष्मी देवीचं कायम वास्तव्य राहो. धनधान्य, आरोग्य, सौख्य आणि समाधान नांदो. भाऊबीजेच्या या मंगल प्रसंगी भावंडांमधील प्रेम आणि आपुलकी अधिक दृढ हो, हीच मंगल कामना. या दिवाळीच्या पावन पर्वावर आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान नांदो. आपला प्रत्येक दिवस आनंद, उत्साह आणि प्रकाशाने उजळो. स्नेहपूर्वक शुभेच्छुक माननीय श्री कुणालभाऊ सुशीला राजेंद्र दुसाने, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा नंदुरबार, वॉर्ड क्रमांक 3 चे भावी नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार.